namskar, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि आज सुट्टी शाळेला, त्यामुळं आज कामाला पण खूप उशीर झालेला आहे. माझा स्वयंपाक आता रेडी झालेला आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी घेते जेवायला वाढून, फौजी साहेबाला देते, मी पण जेवते. सुट्टी असल्यामुळे मी सावकाश स्वयंपाक केलेला आहे. आणि बघा ड्रमस्टिकची भाजी केलेली आहे, कारल्याची भाजी केलेली आहे, वरण केलेलं आहे, भात केलेले आहे आणि भाकरी पण केलेली आहेत. तर खूप मस्त. तर चला मग आता एवढं माझं जेवण झालं की मग तुम्हाला मी वरती घेऊन जाते. तर चला, हे वरचं बघा बांधकाम चालू झालेलं आहे आणि अशा प्रकारे सर्व काही चाललेलं आहे. काल झालेलं आहे ह्यांचं काम, नेंटल घालायचं. खूप गोंधळ होता कालचा, तरी मी व्हिडिओसुद्धा तेवढा घेऊ शकले नाही. गोंधळ गोंधळ करत होते आणि वरती जायला वाटसुद्धा नव्हती. सर्व तेच माणसं सगळीकडे झालेले होते, इकडं तिकडं सगळं माल टाकलेले होते. मग आज मी थोडा घेतलेला आहे. तर आज काय करत आहेत म्हणजे इथंच माल कालवत आहेत आज पण. आणि आज पण चार पाच माणसं आलेले आहेत, त्यांना आता आल्यापासून दोनदा चहा करून दिले. पा खूप लवकर येतात. आणि कसं म्हणजे यांना गुत्त दिलेलं असतंय ना, संध्याकाळपर्यंत करतात, यांचं काही टाईम नसतं जायचं, सात आठ वाजेपर्यंत करतात. काल तरी आठला गेले, त्यांनी हात पाय धुवून चहा पिऊन आठला गेले. तर आज म्हणजे कॉलम राहिलं त्यांचं, तेवढं करूनही कॉलम राहिले, म्हणजे जे पिल्लर वरी चढवायचे असतात ना ते राहिले शेवटी. आता तेवढे पिल्लर वरी चढवलं की मग नेंटलच्या वरचं बांधकाम सुरू होतं. नेंटलच्या वरचं बांधकाम झालं की मग छतच असते. तर म्हणजे अशा प्रकारे काम हे पहा चालू झालेलं आहे. खूप वेळ लागतो, स्टेप बाय स्टेप ते काम करतात. असं घाईघाई घरच्या कामाला करता येत नाही है ना, व्यवस्थितच करावं लागतं. आणि नेंटल घातल्यानंतर क्युरिंगला पण टाईम देतात ना, तशा प्रकारे चाललेलं आहे. तर चला मी आता आलेले आहे गार्डनमध्ये. नमस्कार, शुभ सकाळ, कसे आहात? आणि मी आता सुट्टी म्हणल्यानंतर गार्डनचं काम केल्याशिवाय कशी राहणार बरं? मला गार्डन म्हणजे जीव का प्रिय असं आहे. आणि आज सुट्टी अचानकच रात्री मेसेज आला, इतकं छान वाटलं ना की ना दररोज सकाळी सकाळी पाचला उठावं आणि पाचला उठल्यानंतर इतकी घाई म्हणजे पाच ते सहा, सहा ते सात, दोन तासामध्येच ना पूर्ण स्वयंपाक पण करावं, झाडलोट करावं, आपण तयार व्हावं, टिफिन घेऊन आणि परत शाळेला जावं. आणि इतकी घाई असते ना, मग कधी कधी असं अचानक सुट अचानक सुट्ट्या भेटल्यानंतर तर खूपच आनंद होतो. मग आज मी उशिरानंच उठले. म्हणजे आज सुट्टी का म्हणजे इथं काहीतरी मिनिस्टरनं आंबेडकरला काहीतरी म्हणलेलं आहे, त्यामुळे आंदोलन चाललेलं आहे, स्ट्राईक चाललेलं आहे. क काल गुलबर्गा स्ट्राईक होतं, आज बिदर स्ट्राईक झालेला आहे.
तर चला म्हणलं आता गार्डनचं काम आपण करून घ्यावं. म्हणजे अगोदर आता गार्डनमध्ये आल्या आल्या ना मला कुठेही पानं पत्ते असं काही कचरा पडलेला अजिबात आवडत नाही. एकदम छान आणि क्लीन क्लीन दिसावं असं वाटतं. पण पानं पडतात ना, मोठे मोठे झाडं आहेत बाजूला, तर पानं ते पडणारच, तुम्ही कितीही करा. तर सध्या मी आता पानं सगळे वेचून घेते. भावा बहिणीनो, कसं असतं ना, आपण जेवढं काम केलं ना तेवढं शरीर छान असतं. म्हणून हे गार्डनचं काम आहे ना, गार्डनिंग करणं इतकं छान पेशा आहे ना, मतलब शौक चांगला आहे ना, याच्या व्यतिरिक्त आणि दुसरं कोणतंच चांगलं नाही बघा. आपले दररोजचे रुटीनचे कामं तर असतातच असतात, त्या व्यतिरिक्त असं काहीतरी शौक माणसाला असलं पाहिजे. आणि मला इथं आलं ना खूप छान वाटतं झाडं झुडपं पाहून, म्हणून मी आनंदानं आणि खुशीनं करत असते. म्हणजे इथं असं नाही मला जबरदस्ती कोणी करायला लावतं तू कर असं नाही, मी स्वयं आपल्या इच्छेने हे काम करत असते. तर आणि एखादं झाडी मोडलं तुटलं आणि त्याला कोणीतरी उपडून टाकलं, त्याच्यावरही काहीतरी पड पत्थर पडलं, दगड पडलं, तर मला इतकं वाईट वाटतं ना की आपण इतकं लहान मुलासारखं झाडांना जपतो आणि त्याची अवस्था म्हणजे लोकांना कुणाकुणाला झाडांची काहीच किंमत राहत नाही. आणि हे कसं भाजीपालाही देतं, फळही देतं आणि आयुर्वेदिक काही जडीबुटिया जे असतात ते सुद्धा आपल्याला गार्डनमधून मिळत असतात. किती चांगली आणि सोय आहे ना ही आपल्याला. थोडंच का राहीना तुम्ही पण करत जावा भावा बहिणीनो, थोडंसं गार्डन तुम्ही शौक ठेवा, खूप छान तुम्हाला फायदा होईल. पुदिना लावा, छोटे छोटे पॉटमध्ये यासारख्या बऱ्याच काही वस्तू असतात. पहा लोकं तुम्ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये छतवरसुद्धा किती छान भाजीपाला काढत आहेत. तुम्ही थोडे थोडे पॉटमध्ये सुद्धा शिमला मिर्च, साध्या असल्या मिरच्या, डब्बू मिरच्या आणि कितीतरी वांगे, टमाटर वगैरे पॉटमध्ये सुद्धा काढता येतं जर जागा नसलं तर. आमच्याकडे जागा नाही असं म्हणू नका तुम्ही, पॉट ठेवून त्याच्यामध्ये तुम्ही ठेवा आणि तुमचा वेळ पण जाईल आणि खूप मनाला समाधान वाटेल. आणि इकडं तिकडं डोकं घालण्यापेक्षा अशामध्ये डोकं घातलं ना खूपच चांगलं असतं. काल ना शाळेमध्ये ना असं डिस्कस झालेलं होतं की आमच्या शाळेमध्ये ना दोन टीचर्स आता सध्या नाही, ते दुसऱ्या शाळेमध्ये गेलेले आहेत. तर त्यांच्याविषयी आम्ही बोलत होतो की त्या दोघींनाही स्टंट बसविलं गेलेलं आहे आणि त्या दोघींनाच नाही, आता इतकं ऐकण्यात आलेलं आहे ना, लेडीजलासुद्धा स्टंट बसव बसवण्यात येत आहे. आणि डॉक्टर पहा, त्यांचा तर व्यवसाय असेलच सोडा. आतापर्यंत आपण ऐकलेलं होतं पुरुषांनाच हृदयघात होतो आणि त्यांचाच जास्त प्रॉब्लेम असतो हृदयाचा. तर ते का म्हणजे कारण एक असं असतं की वैज्ञानिक कारण, ते आपलं दिल खोलून बोलत नसतात पुरुष, आपल्या सगळं मनातच ठेवून घेतात, बाहेर काहीच काढत नाहीत, असं मनात ठेवून ठेवून हृदयविकाराचे झटके येतात असं आपण म्हणतो ना. ब्लॉकेज आता किती निघायला लागलेले आहेत बघा स्त्रियांचेसुद्धा. आणि blockage seventy percent ninety percent असं झालं ना, ब्लॉकेज झाले ना, तर मग डॉक्टर काय सांगतं, स्टंटच बसवावं लागतं म्हणतं. आणि किती झालं तरी ते कृत्रिमच असतं, ट स्टंट बसवा किंवा काही करा. तर लेडीजनासुद्धा खूप प्रमाण वाढलेलं आहे बघा स्टंट बसवायचं.
तर जपून राहावा आणि शरीराला थोडंसं काम द्या आणि जास्त आराम करण्याच्या तुम्ही विचारात राहू नका, होता होईल तेवढं कष्ट करा. तर असं झालेलं आहे. आणि आता बायकांनासुद्धा ना आपल्या मनातल्या भावना व्यक्त करायला जागाच नाही उरलेली, कारण कोणीच आपल्याजवळ राहिलेलं नाही. मुलं आपण ज्याला जन्म दिलो ते सुद्धा आपल्याजवळ नाहीत आणि आपले आईवडील आपल्याजवळ नाहीत, आपले भाऊ बहीण आपल्याजवळ राहत नाहीत. आणि बोलून बोलून आता आसपास पडोसवाले तर किती, ते सुद्धा प्रथा बंद झालेली आहे ना. कोण कुणाचं आता ऐकायला तयार नाही, कुणापुढे आपण आपलं मनातलं काहीच सांगू शकत नाही. त्यामुळे लेडीजलासुद्धा आता हृदयाचे विकाराचे झटके बसायला लागलेले आहेत. भावा बहिणीवानो, सावध राहावा तुम्ही पण आणि खूप काळजी घ्या स्वतःची. काम करून करून चांगलं आपल्या शरीराला व्यवस्थित ठेवा. ते बोलण्यामध्ये ना मी काय काम करत आहे तेच विसरले. हे पहा मिरचीचे झाडं मी आज लावत आहे. तिथे मिरचीचे झाडं आले होते, चार पाच रोपं आले होती आणि ते रोपं मी इथं जागा करून लावत आहे. आता म्हणलं इथंच जागा आहे. अगोदर मस्त ते जागा मी मि त्यातली माती सैल करून घेतली, म्हणजे खंदून चांगलं माती तिची जागा करून घेतली मऊसर एकदम छानशी. आता ते मिरचीचे झाडं लावत आहे. लहान लहान असलेले दोन दोन लावले आणि थोडेसे मोठे झालेले एक एकच लावून टाकले. छान आहे ना, तिथं व्यवस्थित जागा पण आहे आणि ऊन सावली दोन्ही पण पडल. आता मी तिथं आणखीन दुसरं त्याच्या बाजूलाच जागा आहे, तिथं थोडं कोथिंबीर टाकते, म्हणजे छानशी कोथिंबीर पण तेवढ्या जागेमध्ये येईल. अजून भरपूर जागा आहे खाली आमच्याकडे, पण लावायला वेळ नाही ना. जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी लावत जाते. वेळही पाय पाहिजे ना. आणि शाळेहून आलं ना, आजचं थंडीच्या दिवसामध्ये ना खूप लवकर दिवस जातात. चला आता हिच्यामध्ये पक्षाला दाणा आणते आणले आणि ते धनं पण आणले. आता धने टाकलेलं आहे मी तिथं आणि टाकून माती सर्व व्यवस्थित करून घेते आणि ह्याच्यावर पाणी घातलं ना मग येईल ते. आता चला पक्षाला दाणा ठेवायला जाऊ. इथं ठेवते, खूप येतात तिथंच आणि तिथल्या तिथं खाऊन जातात. हे इकडल्या बाजूला ठेवते, म्हणजे कंपाऊंडवरतीच इथल्या बाजूला मी ठेवते, इकडच्या साईडला. हां, दोन तीन ठिकाणी आता मी दोन इथं ठेवलेलं आहे, अगोदर एक तिकडं ठेवलेला आहे. हे पहा भेंडी लहान लहान कुठंपर्यंत आली पहा भेंडी. हे कांद्याची पात छानशी आलेली आहे. इकडे हे बांधलेलं आहे मी तोंडल्याचं. हे बघा तोंडले लहान लहान लागलेले आहेत. हे लिंबाचं झाड, टमाटर बघा किती लहानसं पौधा होता, आता खूप छान टमाटर हिरवे हिरवे लागलेले आहेत आणि सीताफळसुद्धा लागलेलं आहे. इकडे बघा आता तुम्ही मेथी त्या दिवशी टाकलेली आणि हे पालक आहे इकडे, ते दोडका पण छान आलेला आहे पहा. आता वेल चढायला वेळ नाही आता त्याला. हे पहा मेथी किती सुंदर आलेली आहे ना. पॉटमध्ये मी ले मेथी लावले तर खूप मस्त आलेली आहे. आणि इकडे कांद्याची पात आहे, इकडे पण कांद्याची पात आहे.
इकडे आहे फुलाचे, हे पण शोचे. इकडे पण इथं लावल्या मी मिरच्या आणि इथं टाकले मी धने. चला मग आता पुढे दाखवते तुम्हाला. इकडे पण कांद्याची लसणाची पात, हे मिरच्या टाकल्या होत्या ना ते फुलं इकडे खूप म्हणजे लसणाची पात फुल किती छान आलेलं आहे. इकडे काहीच आलेलं नाही अजून, ते बिनीस टाकलेलं होतं, आलेलं नाही. इकडे आलेलं आहे लसूण, छान छान लसूण आलेलं आहे, लहान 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 लहान. इकडे जास्वंद फुललेली आहे आणि इकडे सेवंती. तर पहा इकडे आहे सदाफुली आणि हे सुद्धा पान फुलासारखंच दिसतं एकदम. हे पिवळ्या फुलाचं पण थोडं आता मला वाढवायचं आहे. हे कणेरीच्या कळे आलेले आहेत, कळ्या. तर हे पहा पपिते घेतले मी दोन तोडून, मस्त झालेले होते आणि एकदम गोड गोड आहेत बघा. पहा किती लकडून गेलेले आहेत ना. तर ह्याला मी आता थोडं पाणी घालते म्हणजे छानसे आणखीन छान येतील, मस्त चविष्ट असे एकदम गोड गोड आहेत. हे पहा अमृत म्हणजे पेरूसुद्धा असे लागलेले आहेत, म्हणजे प्रत्येक ह्याला फळ लागलेलं आहे, प्रत्येक हर वस्तू फळ देत आहे. मन इकडं ना प्लांट आहे ते मनी प्लांट, त्याला थोडं मी बांधून घेते आता. छानसं रस्सीनं बांधून घेतलं की मग ते वरी चढल. हे पहा वरती एरोप्लेन किती जात आहेत ना, काहीच काम करू देत नाही ते एरोप्लेन, तर इतकं जातात ना. तर त्या प्लांटलाही मी सगळं बांधून घेतलेलं आहे. तर मेंटेन करणं फारच आवश्यक आहे बघा. हे बांधायचं, ते ठेवायचं, त्याला व्यवस्थित करायचं, करल तेवढं गार्डनमध्ये कमीच असतं. तर तेही मी आता प्लांट बांधून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आजचं काम झालेलं आहे. तर पहा मी आता सुंदरसे छानसे असे पपिते काढलेले आहेत आणि खूप गोड असे आहेत. तर म्हणून म्हणते ना, प्रकृतीसाठी थोडं करा, प्रकृती आपल्याला खूप काही देईल. तर आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.